जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नरे येथे भव्य दिव्य जय गणेश केसरी आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या जय गणेश केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच नातेपुतेकरांचा सचिन आणि आंबेगावकरांचा लक्षा ही A1 जोडीसुद्धा आली होती. मित्रांनो, लक्षा आणि सचिनने गट क्रमांक 24मध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षा आणि सचिन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा लक्षा आणि सचिन ही जोडी एकत्र पळत असते त्या त्यावेळेस गाडीला खूप जबरदस्तरित्या गॅस पाहायला मिळत असतो. जणू काही छोटा लक्षा आणि मोठा लक्षा ही जोडी एकत्र पळते असाच भास होत असतो. तर मित्रांनो, आजसुद्धा गाडीला खूप जबरदस्तरित्या गॅस लागला होता. तर मित्रांनो, आज लक्षा आणि सचिन सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या नरे मैदानामध्ये लक्षा आणि सचिन प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.